मेरी दयामयी राधे।
वॉच बघा, घड्याळ. लालाला पण घड्याळ पाहिजे बघा घालायला. मला दोन दिवस झालं बोलतो, आई मला वॉच घड्याळ आणा ना, घड्याळ आणा. म्हटलं बघ बाबा. बघा माझा लाला आता स्कूलमध्ये जाणार ना, तर सर्व एक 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 वस्तू आणायला आहे. आता राहिलं बॅग राहिली स्कूलची, आहे ना लाला? हे बाबू, शाळेत जायचं बेटा, हो शाळा शिकायचं, नुसतं बसून बसून मिठं मिठाने बघायचं. हा शाळा शिकला पाहिजे माझ्या बाबू, मग मोठा होणार. राजा बेटा बघा माझ्या स्त्रीची घड्याळ बघा, किती वाजले, किती वाजले बेटा? बरोबर माझ्या स्त्रीच्या घड्याळामध्ये बारा वाजायला पाच मिनिटं कमी आहे. श्री लालजी आमचा लालजी, हे लालजी, आई आईंचा लालजी बाबा, तो एक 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 गोष्टी आणायला हव्या. हो खूप नटखट आहे आई, तुम्ही सांगतो तसं आम्ही ठेवतो बरं. दिवसा आम्ही सांभाळायचं, रात्री तुम्ही सांभाळायचं तुमच्या बाबूला. हो लालजी, आईला त्रास नाही द्यायचा बेटा. छान छान आईचा बाबू आहे. श्रीरंगा श्रीहरी बघा, हे श्रीहरी, हा माझा श्रीहरी आहे. श्रीहरी, राधे राणी, राधे राधे बेटा, राधे राधे. माझी रुक्मिणी माता, विठ्ठल आणि पांडुरंग बघा. लोक पंढरीला जातात पण आमची इथेच पंढरी आहे. आम्ही भगवंत आमची सेवा इथूनच पावन करत जा, मान्य करा. पण आमच्यावर आईंची जबाबदारी आहे, लालांची जबाबदारी आहे. हे लाल म्हणजे तुम्हीच आहे लालजी, छोटेसे लालजी. हे लालजी माझा कुंज बेटा आहे. कुंज बेटा, ए कुंज बेटा, आईचा कुंज बेटा आहे, कुंज बेटा. ओम नमः शिवाय. श्री राधा वल्लभ, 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 श्री राधा वल्लभ. कुंज बेटा कसा आहे म्हणजे कुंज बेटा हा आदिला की कुंज बेटा धावत येतो. हा लाला कुंज बेटाला काल घड्याळ आणली बाबा. म्हटलं बाई लाला ला नाराज नको राहिले. आज पावसात मी नाव नाव केलेलं आहे राजा बेटाने. खूप इच्छा आहे की पावसात नाव नाव करायचं. हा सतत हसत राहायचं. माझ्या लालूला आता कडुले करायचे. लालू तुला कडुले हवे बेटा, कडुले. हो.